मी अण्णासाहेब देशमुख, देवठाणा, तालुका मंठा, जिल्हा जालना येथून बोलत आहे. तरी मित्रांनो, याच्या अगोदर आम्ही चार ते पाच व्हिडिओ तयार केलेले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की हे ऊट सूट काही व्हिडिओ तयार करलेत, काही टाकायलेत, पण ह्या व्हिडिओचा तसा टाकण्यामागचा एक उद्देश नाही आहे. आणि आज मी शेतात आलो, म्हणजे आज शनिवार वीस दोन दोन हजार एकवीस सकाळी शेतात आल्या असता थोडं शेतातल्या टरबुजाच्या वेलीखाली बघितलं, झाडावर बघितलं तर जे टरबुजा खालची जे हे टरबुजाखाली जे फळाखाली आपण उचलून बघितलं मी, तर त्या फळाखाली मोठ्या प्रमाणात आळी, अंडी आणि फळ पोखरून ती आळी जी आहे ती फळात चाललेली आहे. फळ टोकरून ती आळी फळात चाललेली आहे आणि मोठ्या प्रमाणात ती फळाचं नुकसान करायला लागलेली आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आपण जे फळ टरबूज बागायतदार असतील, खरबूज बागायतदार असतील, त्यांनी ह्या आळीची नोंद घ्यावी. आपले शेतातले फळं उचलून पाहावीत, फळाखाली कोणती आळी आहे ती पाहावी. तर मित्रांनो, परत पुढं जाऊया आपण. प्रत्येक फळाखाली आळीचं मोठ्या प्रमाणात आगमन झालेलं आहे. तरी ही अंडी आहेत, ही बघा अंडी, या ह्या फळावर सुद्धा अंडी आहेत, ही बघा. आणि हे आळी फळ पोखरून आत प्रवेश करायला लागलेली ही अंडी आहे. तर याची सर्वांनी नोंद घ्या, आपल्या फळाचं संरक्षण करा, सतर्क बाळगा. आधीच गारपीट नुकसान झालेले शेतकरी हैराण झालेले आहेत. तर सध्या हा चांगला प्लॉट. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकाचं संरक्षणाकरता त्याची दररोज शेतात पाहणी करा, फळाखाली पाहणी करा, फळ उचलून बघा, त्याच्या खाली अंडी आळी तयार होत आहेत आणि ती फळ उचलून आत घुसून फळाची नासाडी करत आहेत. तर आपण सतर्क राहा. नमस्कार मित्रांनो.